पोरगा नाही, पोरगा माझी ओळख नाही, बरोबर मी राजूजी.
मी आहे, मी आहे, मी आहे इथलाच आहे.
हो, असं काय कुठलं म्हणजे असलं म्हणजे काय झालं?
हो.
असलं म्हणजे काय झालं? मला कामाचं पोरग आले इकडे, पोरगा घे इकडे.
बरं, हा काम सांगा.
घे पोरगा आलाय.
हां
त्या डोक्यात हात लावा, सांगतो कामाचं.
हां बरं, हां हां बरं, हां हां असू दे की.
हा, डोक्यात हात लावा जरा, मेंदू बशी. मेंदू कुठं असतंय?
हां अरे हो हो हां हां बरं, हां सांगा, पुढे सांगा.
लावा की हात आधी, पुढं हात लावा. हो, आले काय? हा, सांग रे काय झालं?
आता मला मेंदू थोडं दिसणार आहे मधलं काय झालं.
नाही नाही, बघा की डॉक्टरकडे जाऊ की तुम्हाला न्यायचं ना डॉक्टरकडे आता.
अरे मला न्यायला का आता का मी पालक आहे का त्याचा?
मी आहे ना पालक इथं.
मग तुम्हीच सांगा ना काय झालं ते.
सांग रे काय झालं ते.
काय झालं?
सांग, कुणी मारलं फक्त नाव सांग. कुणी मारलं?
बावळे मॅडमना. मग गेला का मॅडमकडे गेला का तुम्ही?
काय संबंध आहे? आमच्या घरी आलं थोडं पोरगं कॅनव्हासला ऍडमिशन केलं म्हणून.
मुख्याध्यापक गेला होता. अरे होय रे बाबा, तुम्ही मुख्याध्यापक मॅडमला, अरे शिक्षणाधिकारी काय सांगितलं 15 दिवसापूर्वी तुम्ही?
शिक्षणाधिकारी कोण आहेत? मी तुम्हाला 15 दिवसापूर्वी मी पुन्हा ह्या गोष्टी तुम्हाला फोन केला होता. मी राखण बसू का म्हणजे फोन बंद करा ती.
अरे बाबा, फोनची गरज नाही मला, मला तुम्हाला फोनची गरज नाही.
हा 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 काय म्हणलो मी?
तुम्ही काय म्हणलात? तुम्ही काय फोन केलता?
15 दिवसापूर्वी काय फोन केला?
काय म्हणला तुम्ही?
हा सांगा, हा सांगा की.
शाळेच्या पटांगणात मोटरसायकल लोक लावतात.
हा, पुन्हा दुसरा विषय काय सांगितलं होता?
मी काय म्हणलं तुम्हाला?
दुसरा विषय बोललोय, लक्षात आणा, रेकॉर्डिंग असेल बघा, बोला की.
येस, दुसरं काय?
हा बोला की, मी काय बोललो आठवा की.
हा सांगा की, बोलायचं काय करायचं? कागद द्यायचा सांगायचं. मला काय माहिती कागद तुम्ही काय बोलला ते.
काय मी काय काय तुम्हाला बोलतो फोनवर मी?
तुम्ही काय बोलला तेवढं सांगा.
शांत शांत राहा. एक आहे, त्या विद्यार्थ्याला मारहाण झाली, तुम्ही मुख्याध्यापकाकडे जायला पाहिजे होतं.
मग कुणी केली? कोण
अहो 4 वाजता कुठं जायचं?
शिक्षकाकडे जायचं?
हा तुम्ही सांगा ना.
अरे 4 वाजता म्हणजे ती काय मग माझ्याकडे कशी आहे तुम्हाला
अहो 4 वाजता काय मी आलो तुमच्याकडे
हे तुमच्या
दिसलं?
सांगतो
हा
शाळेत नसते काही.
सांगतो की हो ठीक विषय आहे हो.
हा
मी 15 दिवसापूर्वी त्यांना फोन केला होता की बाबा असं असं काय प्रकार का शाळेत घडायला लागले, तुम्ही एक चक्कर मारा.
हा
ते काय उत्तर देतं मला माहिती त्यांनी मला.
हा तुम्ही काय म्हणला?
मी शाळेत काय काठी घेऊन बसू का?
गाड्या पार्किंग करतात लोक.
म्हणजे उत्तर द्यायची पालकाला उत्तर द्यायची
थांबा ना, तुम्ही काय म्हणला?
गाव गाव कुणाचं आहे?
गाव पालका हो,
गाड्या पार्किंग करायचं माझं काम आहे का?
गाव कुणाचं आहे?
पार्किंगचा विषय, तुम्हाला ऍडमिशनचा विषय बोलतो,
पार्किंगचं बोलला होता तुम्ही, बाकीचं नाही.
गावात
सरळ ऍडमिशनचं काय?
ऍडमिशनचा विषय बोलतो.
कशाचं ऍडमिशनचा?
इंग्लिशचा शिक्षक नाही म्हणून सहावी सातवीला मी बोललो.
कोण म्हणलं शिक्षक नाही?
कुठे शिक्षक दाखवा, कुठे दाखवा ना इंग्लिशचा शिक्षक.
का बिगर शिक्षक शाळा आहे का ती? तुम्हीच बघा जाऊन कुठं आहे ते.
तुम्ही बघा हो, मी नाही सांगत, विचारा ना, दाखवा
तिथं कधी जाऊन नाही का इंग्रजी?
बरं एक आहे, तुमची जी रीतसर
तुम्ही.
हा
तक्रार
हा कुठं होती तक्रार?
रीतसर सांगा ना तुम्हाला शिक्षक नाही. कोण म्हणलं शिक्षक नाही तिथं तुम्ही म्हणता?
तुमच्या शाळेबद्दल.
शाळेबद्दल समोर आलोय मी की पोरगा आलोय समोर.
अहो मला बी म्हणा की.
नाही नाही नाही, तक्रार द्यावं लागेल रीतसर.
तुम्ही तक्रार नका घेऊ, मी तक्रार द्यायची गरज नाही, फक्त
हा
हा
सांगायला लागलो मी तुम्हाला की ही तुम्ही जी भाषा बोलता का राखण बसू का, ही पद्धत नाही.
तुम्ही तुम्ही काय म्हणला मला? तिथं गाड्या लोक पार्किंग करतात, गाड्या पार्क.
काय म्हणलो? लोक नाही म्हणलं मी, शिक्षक लोक म्हणू नका.
मग शिक्षकाच्या गाड्या, मग तुम्ही सांगा ना त्या शिक्षकांना.
तुम्ही विचारा नाही त्यांना, तुम्ही शाळा भरली, शिक्षक तुमची बाहेर आहे.
मी सांगायचं का त्याला गाड्या लावू नको म्हणून? मग तुम्ही बघा गावात, तुम्ही नाहीत का SMC नाही का
जोरी साहेब, ते शाळा व्यवस्थापन समिती असते.
अहो काय शाळा व्यवस्थापन समिती करते?
केंद्र प्रमुख? हा मग
काय करतात त्या
कुणी
सरपंच आहे गावात तिथं,
मॅडम?
व्यवस्था, कुणी समिती काय केली तुम्ही?
अरे,
मग मी काय येत नाही का?
मी 5 दिवसात काय यावं लागतंय, तरी बघावं लागतंय, असं टाळू नका
शाळा आहे,
कोण मला येत नाही तर केंद्र प्रमुख येत नाही का?
तुम्ही. बाबा आला दाखवा ना, कोण केंद्र प्रमुख?
विस्तार का येत नाही ते?
यंत्रणा असते ना.
केंद्र प्रमुख आहेत का विचारा शाळेवर कुठं?
हा मी काय 240 शाळावर जात नसतो एकदाच.
अहो यावं लागेल तुम्हाला, पण एक चक्कर तुम्हाला अधिकार येतो. कधी आला तुम्ही?
अरे मग येईन की मी, मला सवड मिळाली की येईन मी त्याला.
सव्वा तुम्ही 2 महिने यायचं ना, मग लेकरं मरू जा का तिथं?
हा मग मग ही बोलायची पद्धत झाली का तशी?
मरू जा का लेकरं?
हा तुम्ही काही दिवस सरपंच आता तुम्ही लोकांच्या घरी जाऊन पाणी भरत होता का?
मरू जा का लेकरं मग? अहो बरोबर मी मग भरतो विचारायचं जाऊन.
हा
आणि एखाद्याचं तर आला का मला फोन त्याच्या घरी जातो साहेब?
तुम्ही बोलताना तुम्ही गांभीर्यानं बोलायचं.
तुम्ही सुद्धा बोलताना तुम्ही जी बोलला ना गांभीर्यानं मला काठी घेऊन बसू का म्हणजे काय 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 काठी घेऊन बसता तुम्ही?
मी तुम्हाला काय बोललो? बरोबर आहे, मी चुकीचं बोललो नाही. तुमच्याच लोकांनी कोण
का आला का बसा काठी घेऊन. आता बसा ना काठी घेऊन.
कशाच गाडी? माझा काय संबंध आहे? तुमच्या गाड्या कुठे ती तुम्ही बघायचं ती गाड्या पार्किंग करते नाही ते.
मग आता कशा संबंध तुम्ही काठी घेऊन बसतो? आता लेकराला मारता काठी घेऊन बसा ना.
हा, काहीतरी बोलायचं ॲडव्हान्स काहीतरी.
तुम्ही बोलू नका प्लीज.
काय प्लीज?
मी सांगा, मी तुम्हाला बोलत नाही, तुम्ही मला बोलू नका.
हो, मग मला काय बोलायचं संबंध आहे तुमचा?
माझी विनंती आहे, तुम्ही बोलू नका, तुम्ही बोलू नका.
तुम्ही कोण? मला वैयक्तिक बोलायचं काय संबंध आहे तुमचा?
आम्ही बोलतो. तुमचा माझी काय ओळख आहे का? अजिबात नाही. तुम्ही मला मी ओळखीत नाही तुम्हाला.
माझी तर तुमची ओळख आहे का?
मीच तुम्ही अधिकारी म्हणून तुम्हाला बोलणार, तुम्हाला बोलणार, 100% बोलणार, तुम्हाला बोलणार.
तुम्ही बिलकुल नाही. अधिकारी आहे इथं इन्व्हॉल्व यायचं आणि ताब्यात घ्यायचं. तोंडानं बोलायचं काय करायचं?
मग कुणाला बोलणार? शाळा बंद झाली कुणाला बोलणार मी?
कोण कोणाला द्यायचं? मग द्या ना तिथं SMC ला द्या, केंद्र प्रमुखाला द्या, विस्तार अधिकाऱ्याला द्या.
कुणाला कुणाला द्या? कुठे केंद्र प्रमुख? शाळा बंद झाली कुणाला देऊ? 4 वाजता सांगितले पोरांचं.
उद्या यायचं शाळेत, जायचं पोलीस स्टेशनला, फौजदारी करायचं शिक्षकावर.
उद्या आज येऊ का लेकरं मारतो मी येतं. लेकरं बिकरं मी याला बोलू नका.
तुम्ही जाऊन पोलीस फौजदारी करा त्याच्यावर.
तक्रार फौजदार द्यायची ना, थांबा थांबा, फौजदारी पुन्हा मग नाव करू नका.
द्या ना जाऊन त्या शिक्षकावर. कोणी मार काय संबंध नाही मला, जावा ना तुम्ही तिकडे.
हा, तुमची भाषा वापरायची नाही. काठी घेऊन बसू का नाही?
मग बिलकुल बरोबर बोललोय मी.
काय काठी घेऊन बसा?
तुम्ही काय म्हणला गाड्या काय नाही शिक्षक काय म्हणला तुम्ही गावातले लोक गाड्या लावतात, कोणी बघायचं ते?
तुमचं काम नाही का पोलीस तर? काय म्हणलो? बाकीचं बोललो नाही का तुम्हाला? शिक्षणाबद्दल बोललो नाही का?
काय बोलला तुम्ही?
तुम्ही चुकीची निवड केली मला. इंग्लिशचा मास्तर गायब केला म्हणून तुम्ही शाळेत आमच्या.
कुठे गायब केलं? कुठे गायब केलं?
कुठे इंग्लिशचा मास्तर कुठे आहे 6वी 7वीचा?
कोण डिक्लेरेशन नाही का इंग्लिश सर?
शिक्षण घ्यायचं ना त्यांना विचारा तुम्ही.
तुम्ही द्या की तक्रार त्याची, शिक्षक नाही ती.
कुणाला तक्रार? तुमचं काम आहे त्याला पद नसताना पद दिलं त्याला तुम्ही.
तुम्ही कुणाचं जर ऐकून बाकीचं काय बोलू नका.
अहो, कुणाचं ऐकायला नाही, बोलायचं तुम्ही बघा.
आणि सांगतो,
मी बोलायचं येत नाही.
ते कुणाला बोलायचं आपण?
हा, तुम्ही
तुम्ही दोघांचं किती असला मी
आणि हे उद्या आपल्याला
काय सांगता तुम्ही सांगू नका
तुम्हाला
बोलायचं का त्यांना?
मला. मी बोलायचं येत नाही.
आणि सांगतो, तुम्ही इथून पुढे
तुम्ही इथून पुढे काय हा काय करता?
व्यवस्थित बोलायचं.
खाता का तुम्ही मला?
तुम्ही खाणार आहेत का मला?
लेकरं मारता का तुम्ही? खाणार का मला?
पण मी मारा लेकराला?
हा कोण तुझ्या नीट बोल.
मग काय बोला तुम्हाला?
काय बोलतो रे बोल.
मला बोलायला काय बोलला? काय बोलला? काय बोलला तू? हा, काय बोलला तू? काय बोलला तू?
इथं बोलायचं.
हा?
ऐका पोलीस साहेब, ऐका तुम्ही तुमचं इथं येणं अजिबात नाही, इथं येणं
तुम्ही फक्त व्यवस्थित बोला.
तुमचा काय संबंध आहे?
बिलकुल ह्याला जमते नाही.
ऐका,
तुम्ही काय करा, तुम्ही तक्रार द्या.
तक्रार द्या ना.
जा, चला जावा, जाऊ का?
मग मला तुम्ही बोलायचं काय गरज?
तुम्ही
तुम्ही तक्रार द्या. तुमचं अहो साहेब, तुमचं बोलणं हे बरोबर नाही हो.
तुमची तक्रार आहे, तुम्ही काय
अजिबात नाही, अजिबात नाही. तुमचं बोलणं हे लक्षात ठेवा. काय लेखी तक्रार द्या तुमची, इथं नाही,
देतो ना मग.
तक्रार द्यायची.
मुख्याध्यापक मार्फत जावा जावा
मुख्याध्यापक
आमचा बॉस आहे ते, आमचा बॉस आहे.
जावा. हा मग हा.
आम्हाला माहित नाही बाकीचे
आमच्या पगार पगार द्या म्हणून.
बाकी लेखी द्यायची.
काय बोलता तुम्ही? अहो तुम्ही उपस्थित, अहो जावा, तुम्ही राहणे जबाबदार व्यक्ती आहात
आमच्या साहेबाला अजिबात बोलायचं नाही.
कोण कोण नाही म्हणलं?
तुम्ही. तुम्ही मग येत असताना रीतसर या.
कोण नाही कोण म्हणलं?
मग अहो ते हे तालुक्याचं ऐका, हे तालुक्याचं हेड हे त्यांना बोलतो तुम्ही, मी ऐकले फोन सर तुम्ही.
रिसर चालू आहे सर. अहो तुम्ही एक सर, तुमचं बोलून झालं, मला बोलू द्या. हो, बोललो ना.
हा मग हे बोलणं बरोबर नाही, हे बोलणं बरोबर नाही, लक्षात ठेवा.
अहो तिथं का बोललाय तुम्ही? आत का ना तुमचं झालं, मी बोलतो.
हा लो हा हा माय हो की ऐका, मला सांगा, एखादा खून केल्यावर सुद्धा किंवा मी खून करतो असं बोलणं बरोबर आहे का?
तुमचं झालं का बोलून? आता मी बोलू का? का बोलायचं तुम्ही आत मागे पाठीमागे पार्श्वभूमी बघितली का? काय कोण फोन करतो?
त्याचा शहानिशा केला पाहिजे सर, बरोबर नाही?
कोण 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 फोन करायचं काम आहे?
तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात त्या गावचे, लक्षात ठेवा.
हो, होतो होतो आणि आहे मी.
आणि असं बोलणं एखाद्या तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये अजिबात अजिबात नाही सर.
तुम्ही तुम्हाला तुम्ही तक्रार काय घेणार माझी?
इकडे बघा,
तुम्ही हा घ्या, ओके
तुम्ही तक्रार काय घेणार माझी?
इकडे बघा.
हा तुम्हाला काय
तुम्हाला काय
तुम्ही
नाही सर, बरोबर आहे.
एक आमचा बॉस आहे ते.
आम्ही केंद्र ग्रुप हा हा नाही, अजिबात नाही.
ऐकी ना तुमचं, आता तुम्ही बसा की
आम्ही बोलणार, आमचे बॉस आहे ते, बिलकुल नाही.
अहो, मी काय बोलतो तुम्हाला? तुम्ही आता
कायदेशीर तक्रार करू.
हा हा करा.
तुम्ही तक्रार करू.
हा
रीतसर करू. तुम्ही आम्हाला सांगा कुठं जायचं तेव्हा सांगा.
इकडे बघा.
तुमची तक्रार काय?
ऐका की, बोलण्याची भाषा
शाळेत शिक्षक नाही.
नाही ना,
नाही मान्य, पण तुम्ही जबाबदार अधिकारी तुमच्या अंगावर यायचं का नाही की
ऐका. ओ
बरं थांबा
बाबा?
ए, खाली बसा, खाली बसा,
थांबा थांबा थांबा, 2 मिनिट थांबा.
शाळेत तुमची तक्रार काय?
हा, थांबा.
खाली बसा.
शाळेत लोक गाडी लावते. पहिले ऐका ऐका, तुम्ही मुलाचं नाही, पहिल्यापासून बोलतो मी.
मी आमच्या मुलाचं बोला बरं, लेकराचं जास्त नका, आमच्या मुलाचं बोला. हा, बोला. हा,
पहिला तुम्ही काय फोन केला? शाळेत लोक गाडी लावते.
आणि हा दुसरं काहीच बोलणार बोलते तुम्ही.
ऐका ऐका, आणि इंग्रजीचा शिक्षक नाही.
हा हा हा, मिटला.
प्रश्न मिटला. या दोन्ही पुरतं शाळेत तुमच्या गाडी लावते. ही काय मी तुम्हाला काय म्हणलं? मी ऐका, ग्राउंडवर मी काय म्हणलं?
ग्राउंडवर शब्द, हा हा, शब्द घ्या.
मुख्याध्यापकाला सांगितलं, तुम्ही शाळा व्यवस्थापन बोला, सरपंचाला बोला, तंटामुक्तवर बोला. ती काय शाळा गाडी काढणं काय माझं काम नाही.
मी तुम्हाला हा.
दुसरा मुद्दा, इंग्रजीला शिक्षक नाही.
हा.